नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे तीळ लावून बाजरीची भाकरी. तीळ लावून बाजरीची भाकरी कशी करायची ती मी तुम्हाला दाखवते. साठी ना हे बाजरीचं आहे ना चाळून पीठ घेतलं, तीळ घेतले आणि मीठ घेतलं. बाजरीची भाकरी करण्या अगोदर आपण आहे ना आता तवा तापायला ठेवू. तवा तापायला ठेवला. आता आपण आहे ना बाजरीचं पीठ घेऊ. बाजरीचं पीठ आहे ना आपल्याला आहे ना भाकरीला किती पीठ लागतं तेवढं पीठ घ्यायचं. त्याच्यामध्ये आहे ना मीठ टाकायचं. आता आपण आहे ना हे पीठ आहे ना मळून घेऊ. आपल्याला आहे ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पीठ मळून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे ना आपल्याला आहे ना बाजरीचं पीठ आहे ना मळून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं. आणि पीठ मळून आहे ना हे ना असं चांगलं आहे ना एक जीव करून घ्यायचं. बाजरीचं पीठ आहे ना आपण जितकं चांगलं मळू ना तितकी भाकरी आपली आहे ना छान होती. थोडंसं पाण्याचा हात लावू. हे बघा, आपलं पीठ आहे ना आपण असं एक सारखं आणि असं छान मळून घेतलं. बघा, पिठाचा गोळा किती छान तयार झाला. आता आपण आहे ना याचे दोन गोळे करू, म्हणजे आपल्या आहे ना दोन भाकरी होतील. बघा, असं गोल करून आहे ना आपल्याला आहे ना आता आहे ना हे थोडंसं पीठ टाकून आहे ना बाजरीची भाकरी थापून घ्यायची. हे अशा आपल्याला आहे ना भाकरी थापून घ्यायची. आता आपण आहे ना हे छोट्या छोट्याच भाकरी केल्या. आता आपण आहे ना त्याला तीळ लावून घेऊ. तीळ आहे ना आपल्याला भाकरी थापून झाल्यानंतर तीळ लावायचे आणि असे आहे ना तीळ टाकल्यानंतर आहे ना असे प्रेस करायचे. भाकरीला सगळ्या बाजूनी तीळ लावायचे. म्हणजे आपल्याला आहे ना संक्रांतीसाठी भोगीच्या दिवशी ना भाकरीला खूप मान असतो. आपल्याला खेंगट आणि भाकरी बनावंच लागती. बघा, अशा प्रकारे असे तीळ आहे ना प्रेस करून घ्यायचे. छान असे तीळ लावून आहे ना, आणि थंडीमध्ये तीळ खाल्लेले तर चांगलेच असतात. अशी न आवडणारे मुलं पण आहे ना अशी तीळ लावलेली भाकरी बघून मुलं पण खातील. भाकरी आपली थापून झाली, आता तीळ लावून झाले. आता तवा पण आपला आहे ना गरम झाला. आता आपण आहे ना भाकरी ना तव्यावर भाजून घेऊ. आता अशा प्रकारे आहे ना आपल्याला आहे ना भाकरी भाजून घ्यायची. ते ना फुल करून घेऊ. भाकरीला आहे ना आपल्याला आहे ना आता पाणी लावून घ्यायचं. पाणी नाही, हे भाकरीला सगळ्या बाजूनी पाणी लावायचं. थोडासा असा पाण्याचा हात घेऊन आहे ना आपल्याला आहे ना भाकरीला पाणी लावून घ्यायचं. खालच्या बाजूने आपली भाकरी चांगली भाजली. आता आपण आहे ना भाकरीला पलटी करून घेऊ. बघा, आपली भाकरी खालच्या बाजूने छान भाजली. आता आपण आहे ना ही दोन्ही बाजूनी भाकरी ना चांगली भाजून घेऊ. आता आपण आहे ना भाकर पलटी करून बघू. हे बघा, खालच्या बाजूने अजून आपण थोडीशी भाजून देऊ.
मी भाकर आहे ना आता खालच्या बाजूनी पण चांगली भाजली. आता आपण आहे ना तवा काढून आहे ना भाकर भाजून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला आहे ना गॅसवर आहे ना भाकरी भाजून घ्यायची. अशी आपण भाकरी भाजली ना खूप छान अशी भाकरी भाजल्या जाते. आणि बघा आपली भाकरी आहे ना फुलती पण छान. हे बघा बघा किती छान अशी भाकरी भाजली. आपल्याला तीळ जळून न देता भाकरी भाजायची. बघा किती छान अशी भाकरी आपली छान मस्त अशी झाली. असेच आपल्याला आहे ना भाकरी करायची. तुम्हाला जर माझ्या बाजरीच्या भाकरीची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी केली तशी बाजरीची भाकरी करून बघा.